संगमेश्वरातील शास्त्री नदीला सतत पडत असलेल्या पावसामुळे वारंवार येत असलेल्या पुरामुळे कसबा ते फणसवणे, कलबस्ते तसेच अनेक वाड्या वस्तीला जोडणारा रस्ता पाण्याखाली येत असल्यामुळे नागरिकांना अत्यावश्यक सुविधासाठी अनेक प्रसंगांना तोंड द्यावे लागते. तसेच शाळकरी मुलांना शाळेला जाण्यासाठी नेहमीचीच अडचण होत असते. त्यासाठी येथील सामाजिक कार्यकर्त्यांनी नदीतील गाळ काढण्यासाठी अनेक वेळा शासनाला विनंती केली आहे, परंतु याकडे शासनाने गांभीर्याने लक्ष दिले नाही. शासनाने लोकप्रतिनिधींनी याबाबत तातडीने लक्ष घालावे, अन्यथा येथील नागरिक स्वातंत्र्यदिनी उपोषण करणार आहेत. त्यासाठी शासनाने लवकरात लवकर याकडे लक्ष घालावे अशी विनंती नागरिक करीत आहेत.
आणि दरवर्षी पुराचं पाणी गावात येतं. त्याचं निव्वळ कारण असं आहे की या ठिकाणी वेळोवेळी शासनाला विनंती करून देखील गाल उपसा होत नाही आणि नदीचा गाल उपसा होणं अत्यंत गरजेचं आहे. तर वेळोवेळी विनंती करून गाल उपसा न होण्याचं कारण इकडे गावात पाणी पूर परिस्थिती निर्माण होते. जवळजवळ 15 ते 16 घरं ही पाण्याखाली असतात. त्याला कोण जबाबदार? हा जनतेचा, फणसवणे गावच्या जनतेचा प्रश्न आहे. आणि ह्याला नक्की त्यातनं काहीतरी मार्ग निघेल ही अपेक्षा आहे. म्हणून या ठिकाणी आम्ही आज ही विनंती करतो आपल्या माध्यमातून.